मेंढी पालनमध्ये नुकसान असं झालं माझं की माझ्याकडे होत्या 55-60 शेळ्या. मग 55-60 शेळ्या होत्या म्हणल्यावर असं मनात असं वाटायला लागलं की यायला आपल्याकडे पण 5-10 मेंढरं पाहिजे ती. मग मेंढ्या पाहिजे ते म्हणल्या मग मेंढ्या करायला ठरलं. आता मेंढ्या करायच्या म्हणलं तर मोठ्या मेंढ्या न घेता असा माझा निर्णय झाला की बाजारातनं बारीक बारीक लाहुरी घ्यायच्या आणि लाहुरीच्या मेंढ्या करायच्या. आणि मी जो लाहुरीचा निर्णय घेतलेला ते पण अगदी म्हणजे अगदी चांगला होता की ती माझं डोकं पण चांगलं होतं की लाहुरी घेऊन लाहुरीच्या मेंढ्या करायच्या. कारण का ती लाहुरीची मेंढी केली का लाहुरीची मेंढी ही बऱ्याच दिवस राहते, म्हणजे जवळजवळ 5-6 येतं खायला भेटतात चांगल्या प्रकारे, म्हणजे 5-6 वर्ष तर काही टेन्शन नाही असं राहतं त्या मेंढीचं. आजारी पडत नाही, 9-8 मेंढरं असतात, त्यामुळं आजारी पडायचं टेन्शन नाही. त्यामुळं लाहुरीची मेंढी करायचा हा माझा निर्णय होता. लाहुरीची मेंढी करायची तर मग बाजारात गेलो. मग बाजारात गेल्यावर 1, 2, 3 अशा भेटल अशा लाहुरी खरेदी केल्या. मग लाहुरी खरेदी केल्यानंतर मग परत असा विषय झाला की 1, 2, 1, 2, 3 अशा लाहुरी खरेदी केल्या आणि मग बाजारात गेल्यावर आता रंगवलेल्या लाहुरी दिसते त्या, म्हणजे लय म्हणजे आता बाजारात इकडनं तिकडनं तुम्ही कुठं जरी फिरून गेला तर तुम्हाला असं वाटणार की यायला ही एकच नंबर आहे. त्या बकरं असतं तर त्यांच्यापाशी लाहुरी असते, त्या गळ्यात रेबण्या बांधलेल्या असते, त्या नाका अशी कात्रीनं म्हणा किंवा मशनीनं मस्तपैकी अशी नाकुटी काढलेली असते त्यांना. आणि मग ती माणसांना काय वाटतं, दिसायला चांगलं दिसते ती रंगवल्या ती, मग पट्ट ती काढलेलं असते, डिझाईन काढलेली असते, पोटाखालची केस ती व्यवस्थित कापलेली असते. मग अशी मी एक 10-11 लाहुरी एकदाच वन टाईमच बाजारातनं घेतल्या, गाडी केली आणि घरी घेऊन आलो. मी इथंच माझं चुकलं, ती लाहुरी खरेदी करूनच माझी चुकी झाली असं झालं. विषय असा झाला की लाहुरी आणल्यानं एक आणल्यापासून जे आजारी पडायला चालू झालं ते एक 8-9 दिवसात ना एक 10-11 लाहुरी मेल्या. मग काय ही ताप व्हायचं, कुणाला काय व्हायचं काय समजत नव्हतं, तापच नाही निवायचा, कोण खातच नव्हतं. आता आम्हालाही तुम्ही म्हणसाल की तुम्ही डॉक्टर बोलवलं नाही का? डॉक्टर बोलवलं तर डॉक्टरचं असं व्हायचं की डॉक्टरनं टोचलं, इंजेक्शन केलं का एका अर्ध्या तासात ते तासा दीड तासातच ती मरायची लाहोर.
मग तासा दीड तासात मरायची म्हणल्यावर डॉक्टर आम्ही बोलवायचा परत बंदच केला. मग आता आम्ही घरच्या घरीच आपलं, कारण का आम्हाला 5-6 वर्षाचा अनुभव होता. 5-6 वर्ष आम्ही शेरडं सांभाळलेली होती, शेळ्या होत्या 55-60. त्यामुळं शेळ्यांना आम्ही घरच्या घरीच इंजेक्शन टोचणं किंवा त्यांचा आजारपाणी आम्ही घरच्या घरी स्वतः वैयक्तिक बघायचो. मग त्याचे आम्ही थोडाफार उपचार करून काय मेंढरं चांगली राहिली, म्हणजे काय नीट झाली आणि काय व्यवसाय झाली. म्हणजे मग मी बाजारातनं आणताना सगळी 24 आणलेली, त्यात म्हणजे 2 बकरं होतं आणि 22 लावरा होत्या, असं 24 आणलेली. त्या 24मध्ये माझी 11च राहिली, 13 म्हणजे मरून पडली एका 8 ते 9 दिवसातच. 8-9 दिवस जास्त झालं, त्यापेक्षा कमी दिवसात एका आठवड्यात म्हटलं तरी काय अडचण नाही, मेली. आणि जी मेली ती माझी ती रंगवलेली जी कुकरी होती ती पूर्णपणे मेली ज्या मेली. आणि एकान दोन इकडं कुणाला काटा बुल्लाला का ती काळवटी रानातल्या ती असं खराट रानावरचं जित्राब ते आमच्या गोडव्या जागेतनं टिकल्यामुळं एकान दोन असा आजाराला धागावलं आपलं. मग आता चूक काय झाली की ती रंगवलेली कोकऱ्यांचा असा विषय असतो की रंगवलेली कोकरी घेऊन माणसं म्हणतात आम्ही मेंढ्या करायच्या, ती असते ती व्यापारी, ती काय 500-1000 रुपये भेटायसाठी करत असते, त्यांचं तर काय पोटासाठी ती करतात. मग ती काय तुमच्या गावाशेजारच्या बाजारावर आली ती किंवा तुमच्या गावाशेजारची ती, म्हणजे ती काय ती रंगवलेली कोकरी जी आहे ती तुमच्या गावाशेजारची असतीलच असं काय नाही. ती त्यांनी कर्नाटकातनं म्हणा किंवा दुसऱ्या मोठ्या बाजारावरनं कुठं व्यापारी आलेला असतो त्या व्यापाऱ्यापासून म्हणा किंवा शेतकऱ्याचा, आता कर्नाटकचे शेतकरी महाराष्ट्रात येते ती, आंध्र प्रदेशची शेतकरी महाराष्ट्रात येते ती, किंवा महाराष्ट्राची व्यापारी आंध्र प्रदेशमध्ये जाते ती, किंवा कर्नाटकात जाते ती. तर असं त्याचं एक हे असते. आता ती काय असते, जी फिरती जी मेंढरं आहे ती म्हणजे जशी काळ्या रानाला जाणारी किंवा कोकणात जाणारी मेंढरं, ते मेंढराच्या लाहोरी ज्या तुम्ही खरेदी केल्या तर ती तुमच्या बंदिस्त गोट्यात किंवा बंदिस्त आपलं गावाकडं आपलं थोडंफार हिंडवणार त्यात राहू शकत नाही त्या ना. म्हणजे असं त्याचं हे असते. आणि लोकांना काय वाटतं की ती, आणि त्याचा विषय काय असतो आहे, ती व्यापाऱ्यांपासून जी येते ती ती यांना कसं असते, दूध चांगलं पाजलेलं असते, पेंडीचा खपरी पेंडीचा कोळ पाजलेला असतो आहे, खुराक चारलेला असतो आहे, शिवाय टॉनिक औषधं पाजलेली असते ती. आणि ती लय कमी दिवसात 2-2.5 महिन्यात ती पिल्लू 6-7 हजार रुपयाला विकतात. काय मी घेताना 6-6.5, 6-6.5 हजार रुपयानं असं 24 पिल्लं मी 1,35,000 रुपयाची खरेदी केली ती त्या टायमिंगला. म्हणजे गोष्ट सांगतो मी 5-6 वर्षापूर्वीची. त्यात माझी फक्त रंगवलेली तेवढीच मेली, बाकीची काय चांगली आहे ती आता ही तुम्हाला समोर दिसते ती, आता ही चांगलीच आहे ती. म्हणजे आता त्यात काय असते, काही आता मार्केटमध्ये इंजेक्शन आहे ते टॉनिक आहे ते ते असं नाही का जसं की बॉयलरची कोंबडी कशी असते तसं फास्टमध्ये मोठं करते नाही का, वजन वाढवते नाही का, फास्टमध्ये फुगवाय करते या. आणि ती फुगवलेलं किंवा जास्त खुराक चारलेलं, वेगवेगळं चारा खाल्लेलं, आता विकायचं म्हणल्यावर 2 रुपये घ्यायचे म्हणल्यावर माणूस ही चांगलं जित्राब सांभाळतं, चांगलंच कुकरू सांभाळलेलं असतं. पण ती कुकरं आपल्या टिकत नाही का, तर आपण आणल्यावर त्या प्रकारचा खुराक आपल्यात सापडत नाही. त्याची दावण तुटलेली असती, त्या मालकाची दावण वेगळी, आपली दावण वेगळी, त्या मालकाचं दाव वेगळं, आपलं दाव वेगळं, बरोबर का? तर हे असं असते. त्यामुळं तशी कोकरी घेतल्यामुळं माझं नुकसान झालं. आणि तशी कोकरी माझं मत तर तुम्हाला जर मेंढ्या करायच्या असेल तर तसं कोकरू न घेता रंगवलेल्या कोकऱ्याकडे तुम्ही जाऊच नका. रंगवलेलं कोकरू 100% आजारी पडतं. कारण का चांगलं पण असते, असं नाही की ती व्यापारी म्हणजे काय व्यापारी त्या घरून घेऊन येत नाही. व्यापाऱ्याचं म्हणजे काय असतं की त्यानं पण पोटासाठी कोणाकडनं तर घेतलेलं असते, त्यानं पण विकत घेतलेलं असते. 500-1000 मिळायची गोष्ट असते त्यात, बाकी काय लय मोठा विषय नसतो. फक्त काय असतं की ते आपल्या रानावरचं नसते, त्यामुळं ते आजारी पडते. आणि तुम्ही काय करता, ती चणचणीत दिसते, चांगलं असं लांबार उभार दिसते, असं देखणं दिसते म्हणून तुम्ही त्याकडे जाता. मग तुम्ही त्याकडे देखणं दिसते म्हणून गेला का मग ती तुम्हाला देखणापणा धावते या, ते राहतच नाही हो तुमच्या देखणापणाने का बाजारात उठाव दिसणारा माल घेऊन तुम्हाला काय करायचं, ती तुमच्या दावणीला चालत नाही. मग बाजारात जे नरम माल दिसतो म्हणजे दिसायला उगाच केस वाढलेले आहे ते आबागाबा दिसतो या, उगाच बुटकं दिसतं या, मग असं लाहोर जर तुमच्यात असलं किंवा वयानं जास्त असलेलं जर असं लाहोर असलं माडं गेलेलं तर मग ती त्याच्या मेंढ्या होऊ शकते आणि चांगल्या प्रकारे राहू शकते. आणि लाहोरीच्या मेंढ्या केलेल्या एकदम चांगल्या का, तर लाहोरीच्या मेंढ्या काय होतं माहिती आहे का, आता लाहोर आणली एका वर्षभरात फळती, फळली का मेंढीच झाली परत, आणि मेंढी झाली अहो परत तुम्हाला ती नवाट असल्यामुळे ती आजारी पडत नाही. त्याला खुराक म्हणावा असा काय द्यावा लागत नाही, तुम्ही खुराक द्या अगर ना द्या, निका त्याला पोटभर चारा दिला ना तरी त्याच्यावरती राहू शकते. असं काय म्हणजे त्याला खुराकच दिला पाहिजे असं काय राहत नाही. आता जर तुम्ही मेंढ्या घेतल्या तर त्या मेंढ्याला तुम्हाला पासा पासा चारल्याशिवाय मिळच बसत नाही तुमचा. त्यांना पासा पासा चारा, औषधं आली, आजारी सारखीच पडणार, ती उलाटणार, लय लय काय गोष्टी असते ते त्यांच्या मेंढ्यांच्या. ह्या झाला त्या मला पण ती तुमच्या रानावरच्या लागल्या तर ठीक, हां, खाली काय रानला कोकणपट्टीला जाणाऱ्या जर मेंढ्या लागल्या तर घर बसायची पाळी येते. मग त्या पाय लाहोरची मेंढी ही माझ्या मत असं आहे की लाहोरची मेंढी ही 1001% चांगली. हां, थोडा वेळ लागतो, माणूस म्हणतं एवढं कष्ट करण्यापेक्षा सरळ मेंढी घेतली, मेंढीला एक दोन कुकरी संगत येते, ती कुकरी ऐकली का मेंढीच नेल झाली. पण ती तसं नाही.
मेल्या तर लय घरात येत. मग घर आत येण्यापेक्षा माझं मत असं की लावर घ्या. लावरचे घेताना एक दोनच घ्या. बाजारात तुमच्याजवळ जर तुम्हाला 10 लावरी करायची आहेत तर 10च या बाजारात जावा. माझं तर मत असं आहे. तुम्ही एका बाजारात गेला का तुम्ही काय करताय, किती बजेट आहे, 6-7 हजार रुपये लावर घ्यायची, 60-70 हजार रुपये घेऊन गेला का तुम्ही 10च्या 10 एक दिवशी घेऊन येता. मग ती आबाळ गाबाळ लागते, ती काय आजारी येते ती, किंवा चांगलीच लागत नाही ती, काय ना काय खोडकाटच लागणार. मग असं न करता एका बाजारावर गेलं का एक दोनच चांगलं तेवढं ओळखून तेवढंच घेऊन या. आणि आणताना असं कुजवाड, केसं वाढलेली, जराशी वयानं जास्त असा ना चणचणीत उगाच इंजेक्शन करून, औषधं पाजून आणि टॉनिक पाजून आणि खुराक चारून जी मोठं केलं आहे ना, तिचे तर तुमच्या कधी दावणीला टिकत नाही. माझ्या टिकलं नाही दावणीला, तुमच्याही टिकत नाही. आणि ती ज्या ज्या दावणीला टिकतं कोणाच्यात, त्याला कुठं काय खायचा मापच नाही. एक दोन आहे ती घरी, आणि मग एक दोन जित्राबाचं काय माप लागत नसते या, त्याला खायला चांगलं भेटत असते. आपल्या 10-20 आणि 15 आणि 20 जित्राबाला काय तुम्ही चांगलं घालणार आहे, असं होतं ना. जे रानात आहे, जे घरासमोर आहे तीच घालणार आहे, जे रानात काय चराई सुटल्यावर जे भेटेल तीच घालणार आहे. असं वेगळं काय असं विशेष म्हणजे तुम्ही काय घालू शकत नाही. आता ज्यानं एक दोनच आहे ती एक दोनच घेतली ती, मग त्यांना काय मेळ बसतो की बाबा चांगलं चुंगलं घालायला, मग ती त्यांच्या टिकतं शक्यतो. पण ती तसं न घेता जर तुम्ही जर केसं वाढलेली ती अशा जर लाहोरी घेतल्या तर ती मेंढी दगावत पण नाही, ती कुकरू पण दगावत नाही आणि सगळ्यात चांगलं उत्पन्न खायला ती मेंढी. अहो 7-8 वर्ष टेन्शनच घ्यायचं नाही हो. लाहोरीची मेंढी गेली म्हणजे 7-8 वर्ष टेन्शनच नाही तुम्हाला, तुम्ही विचारच करू नका. आणि आजारी पडले तरी काय असते, नॉर्मल साधं इंजेक्शन केलं नाही तरी ती नीट होतं आणि त्याला त्या अंगात ताकद असते आणि की गोळी खाल्ली तरी बरं व्हायची ताकद असते. नावाट ती नावाट आणि म्हातारी ती म्हातारा कशाला केले. म्हातारी मेंढी न घेता लाहोरीची मेंढी केलेली चांगली. पण लाहोर घेताना अशी लाहोर करा जेणेकरून मी जी चूक केली ती तुम्ही चूक करू नका. रंगवलेली व्यापाऱ्यापासून लाहोर घेऊनच नका, कारण का तुम्हाला काय तुमचा काय व्यापार आहे का आज खरेदी करायची आणि उद्या विकायचा नाही ना. मग तसं न करता बाजारातनं हुडकून एक दोन एक दोन एक दोन अशा तुम्ही काय 5-10 लाहोऱ्या आणून त्याच्या मेंढ्या करू शकता, असं होतं. आता मी ज्या टायमिंगला लाहोरी खरेदी केली त्या टायमिंगला माझा विचार वेगळा होता. माझा विचार म्हणजे केल्या तर केल्या मेंढ्या, नाहीतर लाहोर आज 5-6 हजार रुपयाला लाहोर आणली, 2-3 महिने लाहोर सांभाळली. म्हणजे माझा असा विचार की सहजासहजी जरी 11-12 हजार रुपयाला लाहोर जाईल बाजारात जरी विकायची झाली तरी, आणि नाही विकल्या आणि घरी ठेवल्या तर मेंढ्या होतील. पण माझं तसं न होता एका 7-8-9 दिवसात माझं जवळजवळ 1,35,000 रुपये मी जे गुंतवलेलं त्यातलं 70-80 हजार रुपये डुबलं, म्हणजे गेलं काय मातीतच गेलं ना, त्याचा काहीच मला पण नाही उपयोग आणि काहीच नाही झाला त्याचा. तरी अशी गोष्ट माझ्याबरोबर घडली, तुमच्यासोबत घडू नये म्हणून मी तुम्हाला कल्पना देतो आहे. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.